नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत डॉक्टर सुधा मूर्ती यांचे प्रेरणादायी विचार. डॉक्टर सुधा मूर्ती या एक भारतीय सामाजिक कार्यकर्त्या व लेखिका आहेत. विमल कुलकर्णी आणि डॉक्टर आर एच कुलकर्णी हे त्यांचे आई वडील होत. ग्रामीण भागातील विकासासाठी त्या काम करत असतात. संगणक क्षेत्रातील व्यावसायिक आणि इन्फोसिस या प्रसिद्ध संस्थेचे संस्थापक एन आर नारायण मूर्ती ह्यांच्या त्या पत्नी आहेत. सुधा मूर्ती यांनी नऊहून अधिक कादंबऱ्या लिहिल्या आहेत. त्यांच्या नावावर अनेक कथासंग्रह आहेत.
त्यांचे प्रेरणादायी विचार नक्कीच आपल्या आयुष्यात उपयोगी पडतील. शेवटपर्यंत नक्की पहा. जिने चढत असताना आपल्या मागे असलेल्याला लात मारून खाली पाडणं सोपं आहे, पण एक गोष्ट लक्षात ठेवा की तुम्ही कायम टॉपवर राहू शकणार नाही. तुम्ही जितके उंच जाल तितकंच तुम्ही खाली पडाल. आयुष्य एक प्रकारची परीक्षा आहे, जिथं आपल्याला अभ्यासक्रम माहीत नाही आणि प्रश्नपत्रिका सेट करण्यात आलेली नाही, तसंच त्याची मॉडेल उत्तरपत्रिकाही नाही. आपण आपल्या मुलांना दोनच गोष्टी देऊ शकतो ज्या जीवन जगण्यासाठी फार महत्त्वाच्या आहेत. पहिली म्हणजे स्ट्रॉंग रूट्स आणि दुसरी म्हणजे जीवनात भरारी घेण्यासाठी शक्तिशाली पंख. या गोष्टीच्या मदतीने ते आयुष्यात उंच भरारी घेऊ शकतात आणि स्वतंत्रपणे राहू शकतात. कृतीविना नुसती दूरदृष्टी हे केवळ स्वप्न आहे. दूरदृष्टीशिवाय कृती करणं म्हणजे फक्त वेळ वाया घालवणं. पण दूरदृष्टी आणि कृती दोन्ही एकत्र केल्या तर जग बदलू शकतं. एकटेपणा आणि एकांत यात फरक आहे. एकटेपणा कंटाळवाणा आहे, तर एकांतात तुम्ही तुमच्या कृती आणि विचारांचं निरीक्षण आणि परीक्षण करू शकता. आग दुसऱ्या आगीने विझवता येत नाही, केवळ पाणीच परिस्थितीत बदल करू शकतं. जर तुम्ही सर्वांना संतुष्ट करण्याचा प्रयत्न केला तर तुम्ही कोणालाही संतुष्ट करू शकणार नाही. इतरांच्या आनंदासाठी आपलं जीवन जगणं अशक्य आहे.
पैसा ही एक अशी गोष्ट आहे जी क्वचितच लोकांना एकत्र आणते. जास्त वेळा ती लोकांना एकमेकांपासून दूर करते. आयुष्यात काही वेळा अपयशही गरजेचं असतं, कारण यश आपल्याला अभिमानी बनवतं, परंतु अपयश आपल्याला समजूतदार बनण्यास मदत करतं.
आयुष्यात तुम्हाला कधी ना कधी काही गोष्टींसाठी मर्यादा या आखाव्या लागतात. त्या मर्यादेनेच तुमचं जीवन खऱ्या अर्थाने उजळून निघतं. तुलना करून दुसऱ्याचा मत्सर करत बसण्यापेक्षा आपल्यात सुधारणा करणं कधीही चांगलं.
आपली एखादी छोटीशी चूकही आयुष्याला कलाटणी देऊ शकते, म्हणून जीवनाप्रती जागृत राहा. कोणत्याही गोष्टीबद्दल तक्रार करत राहणं खूप सोपं असतं, पण त्या गोष्टीमधील चांगलं ओळखून त्याचं कौतुक करणं फार अवघड असतं. तुम्ही नेहमी कौतुक करत राहा. मुली मोठं झाल्यावर आईच्या मैत्रिणी बनतात, पण मुलं मोठं झाल्यावर अनोळखी होतात. प्रत्येक संकटाला, अपयशाला निमूटपणे सामोरे जा. प्रामाणिकपणा हा कोणत्याही विशिष्ट वर्गात, शाळेत शिकवला जात नाही. तो निसर्गतः स्वभावात असावा लागतो आणि तो निसर्गतःच मनात उमलत असतो. आयुष्यात अनुभवाने सांगायचे की पद, पैसा, यश, प्रतिष्ठा यापेक्षा चांगले संबंध आणि मानसिक समाधान हे जास्त महत्त्वाचं असतं. जीवन एक संघर्ष आहे. अंधारात बसण्यापेक्षा एक दिवा लावणे कधीही चांगले. जेव्हा एखाद्याची फसवणूक होते तेव्हा तो सर्व काही गमावल्याने नव्हे, तर एखाद्याला फसवणे किती सोपे असते या गोष्टीमुळे नाराज असतो. स्त्रीचा खरा दागिना म्हणजे आरोग्यदायी शरीर आणि चेहऱ्यावरील हास्य. मित्रांनो, सुधा मूर्तींचे हे प्रेरणादायी विचार आवडल्यास लाईक करा, शेअर करा, तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला पण विसरू नका. धन्यवाद.